सो नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. सो गाईज, आपण चाललो आहे आंबे पाडायला की आंबे खायला?
खायला.
आंबे पहिलं बघूया, चांगले आंबे आहेत सोनूकडचे पिकलेले आंबे, ते पाडूया पहिलं, मग दिवंड्याखाली जाऊन बसायचं, मस्तपैकी खायचं.
पिकले.
आणि आज कोणच नाही, मी आणि भावेश दोघंच आहोत. आणि आता चाललो आहे आपण आमराईत चाललो आहे सोनूकडं. तिथं सोनूचा तो आंबा आहे ना, साखरी आंबा, ते त्या आंब्यावरचा आंबा काढायचा आपल्याला आणि नंतर मग खाऊया खाली बसून. तर मित्रांनो, हाच तो आंबा आहे आणि जिथं आपल्याला तो आंबा खायचा पाडायचा आहे आणि खायचा आहे. हे बघा, दिसतात काय काय माहीत नाही. इथं आहेत आंबे, आहे तिथेच आहे, इथंच आहेत. भावेश, ए भावेश, हे बघ इथंच आहे ते बघ. भावेश इकडे इकडे, हे बघ, हे बघ इथंच आहे ते बघ. इथं आहेत, वरती तिकडे आहेत, त्या साईडला काळ नीट दिसत नाही.
हा आंबा पडला, खाल्ला तू पालीच पडला आणि बाळा
खाऊन फेकली नाही आणि मला बोलवेल नाही, आता बोलवेल मला खायला. चले पाड, चल एक तरी चांगलावाला पाड. तर आपले दोनच आंबे पाडून झाले, कारण की बाकीचे आंबे काही जास्त पिकलेले आहेत मित्रांनो. सो भावेशचे आता दोन आंबे, भावेश दाखव रे. ते दोन आंबे आम्ही पाडलेले. ऊन लागतंय मित्रांनो खूप, म्हणून बोललो लवकर जातो. दोनच आंबे पडले, जास्त नाही. आणि मस्तपैकी पिकलेत. आणि हा आंबा म्हणजे खूप गोड आहे, साखरेसारखा गोड आहे, पण त्याचं नाव साखरी आंबा आहे. मगाशी सांगायचं विसरलो होतो. सो आपण आता जाऊया डिवंडा आंब्याकडं. आपला डिवंडा आंबा दाखवतो, थांबा. हा बघा डिवंडा आंबा, तो जो मोठा दिसतोय ना सर्वात, तो डिवंडा आंबा आहे. त्याच्या खाली अक्षरशः बैल बांधणार आहे. हो, केवढा बघा आंबा आहे मोठा एकदम. मीन्स भरपूर वर्ष आले त्या आंब्याला आणि खूप जुना आंबा आहे. जुना हाड म्हटलं तरी चालेल असा आंबा आहे तो. सो आपण आलो आता डिवंडा आंब्याच्या खाली. तिथं मस्त की आंबा खाऊया आणि घरी जाऊया. आता आंबा खाल्ल्यावर काय मित्रांनो, जेवायला काय मी घरी जाणार नाही. ओके मित्रांनो, आंब्याखाली बसलो आता डिवंडा आंब्याखाली आणि हवा एवढी भारी सुटले ना, वाव. बाहेर एवढं ऊन लागते आणि इकडं आंब्याखाली आलो आणि एकदम गार गार एकदम असं सांगून येतो, वाईब येते आणि एक नंबर वाटतं, एक नंबर. तर भावेश टेस्ट करतोय आंबा. भावेश बघू बघू, भावेश सांग चल कसं वाटतं आंबा.
एक नंबर.
हा
एक नंबर.
मी पण टेस्ट करतोय मित्र. हा बघा, माझ्यात पण आंबा आहे.
अप्रतिम, एवढा गोड आंबा आहे खूप आहे. आकारान छोटासा पण खूप गोड आंबा आहे. आणि हा दरवर्षी आमच्याकडे लागणारा आंबा ना पण बाकीच्या आंब्यांपेक्षा आहे ना खूप लवकर पिकतो आणि गोड पण आहे आंबा. म्हणजेच एवढा पण आता म्हणजे आता आता पिकायला लागल्यामुळे एवढा पण गोड नाही, नंतर नंतर मग अजून गोड होतो आंबा हा. तरी पण खूप गोड आहे, मस्त आहे आंबा हा. आणि दरवर्षी खातो हा, दरवर्षी आंबा खातो. हा बघा, सोलून सोलून खातोय भावी. मित्रांनो, असे गावाकडचे कोणी कोणी अनुभव घेतलेत, म्हणजे प्लॅन करायचा, नंतर मग जायचं आंबे पाडायला, आंबे पाडून आल्यावर ते मग एका झाडाखाली बसायचं जाऊन आणि मग आंबे खायचे न घरातल्यांना सांगता. कुणी कुणी असं केलं आहे मित्रांनो, कमेंटमध्ये असं खरं सांगा. ओके मित्रांनो, आता आंबा खाऊया. आंबा खाल्ल्यानंतर जाऊया घरी. ओके मित्रांनो, दाखवूया सगळं. तर मित्रांनो, आंबा हा माझा एवढा संपला आणि भावीशचा अर्धा संपला होता. मध्ये त्याला आहे ना ह्या आतल्या भागात आंबट लागला म्हणून मी फेकून दिला. हा बघा, मस्ती करतोय. आंबट लागला मला, मला देत होता, मी फेकून देस. मागे तो पाडा होता अक्षयचा, त्याला घातला. इकडं पण बैल आहेत. तर मी माझा आंबा संपवतो, जाऊया घरी. थोडं थोडं आंबट आहे खाली आता. तर मित्रांनो, आपला जो आंबा खाऊन आता झालेला आहे आणि मी आणि भावेश चाललो घरी. घरी गेल्यावर बघू आता थोड्या वेळा. हे पहिलं त्यांना धुवायला न्यायचं आहे नदीवरती, त्यांना धुवायला फरशीवर आणि मग परत घरी येणार. सो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आत्तासाठी बाय बाय मित्रांनो. बाय बाय कर.